मूग डाळीची kachori. एकतीस डिसेंबर आहे, त्यासाठी परफेक्ट मार्केटमध्ये मिळते त्या पद्धतीने किंवा हलवाई लोक बनवतात त्या पद्धतीने kachori बनवणार आहोत. त्यासाठी दोन कप किंवा दोन वाटी मैदा घेतलेला आहे. घरातील एखाद्या वाटीचं प्रमाण सेट करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकलं आणि अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. सगळं इथे मिक्स करून घ्यायचं. मध्यभागी एक वाटी तयार करायची आणि त्याच्यामध्ये पाव कप तेल टाकून घ्यायचं. मैद्यामध्ये तेलाचं मोहन जर परफेक्ट घातलं तरच kachori परफेक्ट तयार होणार आहे. ज्या वाटीने मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाव वाटी तेल टाकायचं आहे. तेल आपण इथे थंडच वापरलेलं आहे, तेल गरम केलेलं नाही. आता मैद्याला सगळीकडे तेल चोळून घ्यायचं. मैदा जर चालत नसेल तर मैद्याच्या ऐवजी गहूचं पीठ वापरू शकता किंवा एक वाटी मैदा आणि एक वाटी गहूचं पीठ वापरू शकता. मैद्यामध्ये तेल मिक्स झाल्यानंतर या पद्धतीने मूठ बांधून बघायची. लगेच मूठ बांधली जात आहे आणि पीठ बघा एकदम ओलं झाल्यासारखं दिसत आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं नरम पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ कडक मळून घ्यायचं नाही. पीठ जर कडक मळून घेतलं तर kachori परफेक्ट वळता येणार नाही. आणि बघा इथे चपातीच्या पिठापेक्षा नरम पीठ लावून घेतलेलं आहे. आता या पिठाला पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. पिठाला वरतून तेल लावण्याची गरज नाही, फक्त वरतून एखादं पातेलं किंवा भांडं ठेवायचं, कापड टाकायचं नाही, म्हणजे पिठाच्या वरती पापडी येत नाही. इथे एक वाटी मुगाची डाळ किंवा एक कप मुगाची डाळ दोन तास स्वच्छ धुवून भिजवून घेतलेली आहे. डाळ चांगली भिजलेली आहे. आता डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची आहे. डाळ दळताना एक्स्ट्राचं पाणी टाकलं नाही, डाळीबरोबरच थोडंसं पाणी या भांड्यामध्ये पडलेलं आहे, त्याच पाण्यात डाळ दळून घेतली. कचोरीचा मसाला तयार करण्यासाठी दीड चमचा धने, एक चमचा बडीशोप आणि दहा काळी मिरी घेतलेली आहेत आणि लो फ्लेमवरती मिनिटभर हे सर्व मसाले भाजून घ्यायचे. मसाले न भाजता मिक्सरला दळून घेतले तरी चालतील. भाजलेले मसाले थंड करून मी इथे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. तुम्ही न भाजता मिक्सरमध्ये दळून घेतले तरी चालतील. आता इथे पॅनमध्ये अर्धी पळी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं खमंग असं लाल करून घेतलेलं आहे. कुटून घेतलेला मसाला टाकायचा आणि छोटा पाव चमचा हिंग टाकलेला आहे. सर्व मसाले चांगले तेलामध्ये परतवून घ्यायचे. धने, बडीशोप आणि काळी मिरी जर न भाजता दळलेले असतील तर मसाले तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे, म्हणजे त्यांचा खमंग असा वास सुटतो. आता याच्यामध्ये दोन चमचा बेसन पीठ टाकलं आणि बेसन पीठसुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. मसाल्यांचा खमंग असा सुवास दरवळायला सुरुवात झालेली आहे. बेसन पीठसुद्धा तेलामध्ये भाजून झाल्यानंतर मिक्सरमध्ये दळून ठेवलेली डाळ टाकायची. तर डाळीची एकदम फाईन पेस्ट तयार केलेली नाही, थोडीशी जाडसरच डाळ ठेवलेली आहे.
गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. जर मटारची कचोरी बनवायची असेल तर इथे मूग डाळीच्या ऐवजी मटार मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहे. डाळ भाजायला सहा ते सात मिनटं लागतात. डाळ थोडीशी भाजल्या गेली की त्याच्यामध्ये फ्लेवरफुल मसाले टाकायचे आहेत. तुमच्याजवळ कचोरीचा मसाला असेल तर तो टाकायचा. मी ते अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा गरम मसाला, छोटा पाव चमचा हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि व्हिडिओमध्ये दाखवलेले चाट मसाला आणि आमचूर पावडरसुद्धा टाकलेली आहे. पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. सगळ्या मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. चमचाभर कसुरी मेथी इथे क्रश करून टाकलेली आहे. आता सर्व मसाले डाळीबरोबर मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवूनच आपल्याला इथे डाळ भाजून घ्यायची आहे. आणि बघा, सुरुवातीला डाळीचे गोळे होण्यास सुरुवात होते आणि नंतर डाळीचे कण मोकळे मोकळे होण्यास सुरुवात होते. तर या पद्धतीने दाबत दाबत सगळे गोळे मोडत डाळ आपल्याला मोकळे मोकळे करून घ्यायची आहे. इथे टोटल सात मिनिटांमध्ये डाळ भाजून झालेली आहे. डाळ भिजवलेली असल्यामुळे डाळ बघा लगेच शिजलेली सुद्धा आहे आणि इथे डाळ पूर्ण मोकळी मोकळी झालेली आहे. आता या डाळीला थंड करून घ्यायचं, तोपर्यंत कचोरीबरोबर खाण्यासाठी चटपटीत हिरवी चटणी करून घेऊयात. मी इथे कचोरीमध्ये थंडगार गोड दही टाकणार आहे, त्यामुळे गोड चटणी केली नाही. हिरव्या चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये धुतलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, सोललेला आल्याचा तुकडा, थोडीशी शेव किंवा ब्रेडचा तुकडा, अर्ध्या लिंबूचा रस, बर्फ, चवीनुसार मीठ टाकलं आणि सुरुवातीला पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घेतलं. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा चटणी मिक्सरला फिरवून घेतली. हिरवी चटणी तयार आहे. घट्ट किंवा पातळ आपल्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे डाळसुद्धा चांगली थंड झालेली आहे. आता कचोरीमध्ये भरण्यासाठी डाळीचे बॉल तयार करून घेऊयात, म्हणजे कचोरी झटपट भरून होते. आपल्याला एकदम फाईन लाडू तयार करायचे नाहीत, फक्त डाळीचे बॉल पटपट उचलून कचोरीमध्ये टाकता येतील या पद्धतीने बनवून घ्यायचे. डाळ खूप जर ड्राय झाली असेल तर त्याचे लाडू किंवा बॉल तयार होत नाहीत. अशा वेळेस त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि नंतर त्याचे बॉल्स तयार करून घ्यायचे. मी इथे नऊ बॉल्स तयार करून घेतलेले आहेत आणि इथे पीठ झाकून ठेवून पंधरा मिनटंसुद्धा झालेले आहेत आणि पीठ बघा किती नरम तयार झालेलं आहे. पिठावरती पापडीसुद्धा आली नाही. पुन्हा मिनिटभर पीठ मळून घ्यायचं आणि जेवढे डाळीचे बॉल तयार केलेले आहेत तेवढेच मी इथे पिठाचे सुद्धा गोळे तयार करून घेतले. पीठ एकदम मऊसूत तयार झालेलं आहे. आता याचे आपल्याला आवडतात त्या पद्धतीने लहान मोठे गोळे तयार करून घ्यायचे. गोळे करताना पीठ हातावरती गोल गोल फिरवायचं नाही, तर या पद्धतीने मागच्या साईडला पीठ टक करायचं. इथे बघा, पीठ फक्त मागच्या साईडला टक करायचं, अजिबात पीठ हातावरती गोल गोल सुद्धा फिरवण्याची गरज नाही. आणि मागच्या साईडला जो टक केलेला भाग आहे त्याच बाजूला आपल्याला कचोरीमध्ये बॉल टाकून घ्यायचे आहेत. कचोरीचे सर्व गोळे तयार आहेत आणि इथे बघा या पद्धतीने एक गोळा घेतलेला आहे आणि त्याचा जो मागचा भाग आहे तिथेच आपल्याला वाटी तयार करून घ्यायची. ज्यांना वाटी तयार करून जमत असेल त्यांनी वाटी तयार करून कचोरी भरून घेऊ शकता किंवा हा गोळा लाटून घेऊन त्याची कचोरी बनवून घेऊ शकता. आणि बघा पिठामध्ये तयार केलेला डाळीचा गोळा ठेवायचा आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो किंवा पुरणाचं सारण पिठामध्ये भरतो त्या पद्धतीने कचोरी बनवून घ्यायची. कचोरी बनवताना जो डाळीचा गोळा आहे तो खाली लोटायचा आणि खालचं जे मैद्याचं पीठ आहे ते वरती ओढायचं. फक्त ही प्रोसेस करताना पीठ कुठेही फाटू द्यायचं नाही आणि वरच्या साईडला पिठाचं तोंड बंद करून घ्यायचं किंवा तिथे सील पॅक करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीचं वरच्या साईडला पॅकिंग करतो त्या पद्धतीने, कुठल्या शब्दांमध्ये सांगू ते मला सुद्धा समजे नाही. फक्त इथे वरच्या बाजूला कचोरी चांगली टक करून घ्यायची, अजिबात इथे फोल्ड ओपन झाले नाही पाहिजेत, नाहीतर तेलामध्ये कचोरी सुटणार आहे. आणि या पद्धतीने सगळीकडे आतलं जे डाळीचं सारण आहे ते पसरवून घ्यायचं. आणि इथे बघा आपली मस्त कचोरी तयार आहे. आता कचोरी पातळ करायची असेल तर आणखीन थोडंसं प्रेस करायचं, जाड आवडत असेल तर जाड ठेवली तरी चालेल. मैद्यामध्ये भरपूर तेल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे कचोरीचा जो वरचा भाग आहे तो पटकन एकमेकांना चिटकत नाही, म्हणून पीठ आपल्याला मऊ मळून घ्यायचं आहे. नरम पीठ असलं तर पटकन प्रेस करून आपल्याला जेवढी शक्य आहे तेवढी पातळ कचोरी ते तयार करता येते. झटपट कचोरी करायची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे कचोरीची जी पारी आहे किंवा मैद्याचं जे पीठ आहे ते थोडंसं मोठं लाटून घ्यायचं, आतमध्ये डाळीचा गोळा ठेवायचा आणि पटकन सगळ्या साईड वरती घेऊन इथे कचोरी सील पॅक करून घ्यायची. फक्त वरतून चांगलं सील पॅक करायचं, कारण की हा फोल्ड जर निघाला तर कचोरी तेलामध्ये सुटते. म्हणूनच कचोरीचं जे पीठ आहे ते नरम लावून घ्यायचं, म्हणजे कचोरीच्या पिठाचा जो वरचा तोंडाचा भाग आहे तो पटकन चिटकतो आणि कचोरी तेलामध्ये सुटत नाही. कचोरी बनवायची सगळ्यात सोपी म्हणजे कचोरीची जी पारी आहे ती पोळपाटवरती झटपट लाटून घ्यायची. फक्त लाटताना पीठ लावायचं नाही, थोडीशी मोठी लावायची, पटकन त्याच्यामध्ये डाळीचा गोळा ठेवायचा आणि सगळ्या साईड झटपट वरती उचलून टक करून घ्यायच्या. या पद्धतीने खूप झटपट कचोरी बनवून तयार होते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने कचोरी बनवून घ्यायची आणि बघा या पद्धतीने दाबून घ्यायची. पातळ जाड आपल्या आवडीने कचोरीचा शेप कमी जास्त करू शकता. इथे मी आता चार कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि लगेच कचोऱ्या तळून घेणार आहे, कारण की कचोरी तळायला खूप वेळ लागतो. तर इथे हलकंसं गरम तेल केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक पिठाचा तुकडा टाकला आणि बघा तेल फक्त कोमट केलेलं आहे आणि अशाच कोमट तेलामध्येच कचोरी तळायची आहे, म्हणजे आपली कचोरी खस्ता तयार होणार आहे. कडकडीत गरम तेलामध्ये जर कचोरी तळली तर कचोरी एकदम नरम पडते, अजिबात खुसखुशीत कचोरी तयार होत नाही. आता इथे मी पसरट पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तीन कचोऱ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि बघा कचोरी थोडीशी कडक झाली की त्याच्यावरती साईडने तेल टाकायचं. गॅसची फ्लेम कंटिन्यू लो ठेवलेली आहे. ही कचोरी तळण्यासाठी मला टोटल अकरा ते बारा मिनटं लागलेले आहेत.
अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही. जास्त प्रमाणात कचोऱ्या करायच्या असतील तर थोडीशी मोठी कढाई आणि थोडंसं जास्त तेल घेतलं तर कचोरी पटकन तळून होते. आणि बघा मी इथे मोठ्या पॅनमध्ये तीनच कचोरी टाकलेली आहे, कारण कचोरीसुद्धा मोठी आहे आणि कचोरी पलटी करण्यासाठी साईडने त्याच्यावरती तेल टाकण्यासाठी जागा लागते, म्हणून मी ते सुरुवातीला तीनच कचोऱ्या टाकून घेतल्या. छोट्या छोट्या जर कचोऱ्या केल्या तर बघा एका वेळेस भरपूर अशा कचोऱ्या तळून होतात. आणि ते कचोरी थोडीशी तळल्या गेली की ती लगेच तेलावरती तरंगायला लागते आणि नंतरच कचोरीला पलटी करायचं. तर इथे बघत असाल कुठलीही कचोरी फुटलेली नाही आणि कचोरीला बघून तुमच्या लक्षात आलं असेल की कचोरी खुसखुशीतसुद्धा तयार झालेली आहे. मी इथे पॅन घेतलेला आहे म्हणून कचोरीचा जो खालचा पार्ट आहे तो पॅनला लागून कचोरीला थोडेसे लाल डाग पडल्यासारखे झालेले आहेत. तुमच्याजवळ जर खोलगट कढई असेल तर खोलगट कढईमध्ये कचोरी जर तळली तर त्याच्यावरती या पद्धतीने लाल डाग पडणार नाहीत. शेवटी फक्त दोन तीन सेकंद गॅसची फ्लेम मी मीडियम केली आणि लगेच लो केली आणि बघा मस्त गोल्डन कलर येईपर्यंत कचोरी तळून घेतलेली आहे. कचोरी तळताना घाई करायची नाही, म्हणजे कचोरी परफेक्ट तयार होईल. कचोरी तेलात टाकल्यानंतर लगेच कचोरीला टच करायचं नाही, थोडीशी कडक झाली की त्याच्यावरती साईडने तेल टाकायचं आणि नंतरच कचोरीला पलटी करायचं. या पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा कचोऱ्या तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. दुसरी कचोरीची बॅच तेलामध्ये टाकताना पुन्हा तेलाचं टेम्परेचर थोडंसं थंड करून घ्यायचं. थोडा वेळ गॅस बंद करून घेतला तरी चालेल आणि तेल थंड झाल्यानंतरच बाकीच्या कचोऱ्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. हाय फ्लेमवरती किंवा गरम तेलामध्ये कचोरी तळायची नाही. नंतर मी एकदम पाच कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत, कारण की कचोरी तळायला खूप वेळ लागतो. आणि आपल्या इथे एकतीस डिसेंबर सेलिब्रेट करण्यासाठी किंवा बर्थडे असेल त्यासाठी कचोरी तयार आहे. तुम्ही कचोरीसाठी जे डाळीचं मिश्रण आहे ते पहिल्या दिवशी बनवून ठेवलं तरी चालेल. कचोरीबरोबर थंड दहीचं मिश्रण खूप छान लागतं, म्हणून मी इथे गोड चटणी अवॉइड केली आहे. आवडत असेल तर तुम्ही गोड चटणी करू शकता. फक्त पाण्यामध्ये गूळ आणि थोडीशी लाल मिरची पावडर, साधं मीठ, काळं मीठ, चाट मसाला टाकून घट्ट अशी चटणी बनवून घ्यायची. आवडत असेल तर त्याच्यामध्ये थोडासा चिंचेचा कोळ टाकला तरी चालेल. आणि बघा इथे आपली खुसखुशीत कचोरी तयार आहे. आपल्याला आवडते त्या पद्धतीने कचोरीमध्ये वेगवेगळे पाणी किंवा डाळिंबसुद्धा टाकून कचोरी एन्जॉय करू शकता. याच पद्धतीने पोह्याचे कटलेट याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर ढोकळ्याचीसुद्धा रेसिपी दिलेली आहे, त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एकदम खुसखुशीत कचोरी तयार आहे. थंड थंड दही, हिरवीगार चटणी आणि शेव टाकून मी इथे कचोरी एन्जॉय केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कचोरी फील करू शकता, एन्जॉय करू शकता. ट्राय करून बघा. मार्केटमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयाला एक कचोरी आहे आणि घरच्या घरी जर तुम्ही कचोरी बनवली तर शंभर रुपयामध्ये तुमच्या दहा कचोऱ्या बनवून तयार होतील. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि अशा साध्या सिंपल झटपट रेसिपीज बघण्यासाठी झटपट रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
कोण कोण गिराई आहे, कोण गिराई आहे?